नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहे भरली वांगी. याला काही जण मसाला वांगीही म्हणतात. खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून होतं हे भरलं वांग. तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी वांगी क्रॉसमध्ये कट करून घेऊया. कट केल्यानंतर नीट चेक करा, कारण वांगी आतून किडकी असतात. मी वांग्याचे देठ काढलेले नाहीत. तुम्हाला जर नको असतील तर देठ तुम्ही कट करू शकता. आता वांगी पाण्यात घालून घेऊ, म्हणजे काळी पडणार नाहीत. तर सगळ्यात आधी आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं, 2 चमचे जिरं आणि कोथिंबीर याचं झटपट वाटण बनवून घेऊया. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर मग आपण मसाला बनवून घेऊया. सगळ्यात आधी बारीक चिरलेला कांदा, बनवून घेतलेलं वाटण, अर्धा चमचा हळद, 2 चमचे
2 चमचा लसूण,
तिखट, चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल आणि 3 चमचे शेंगदाण्याची कूट घालून मसाला एकजीव करून घेऊया. त्यानंतर वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. या पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. आता कुकरमध्ये 3 चमचे तेल गरम करून त्यामध्ये उरलेला मसाला घालून वांगी चांगली परतून घ्यायची आहेत. आणि अर्धा ग्लास पाणी घालून झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भरलं वांग अगदी झटपट होतं आणि खायला खूपच स्वादिष्ट लागतात. गरम गरम भाकरीसोबत तर खूपच छान लागतं.
मसाले वांग तयार आहे.
आता आपलं भरलं वांग तयार आहे. recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.